मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, सैनिकाची मुलाखत सांगा. याच्यामध्ये 20 इंटरव्ह्यू प्रश्न आणि उत्तरे मी दिलेली आहेत, ते तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. लगेचच व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, तुमचं नाव आणि गाव सांगा. तर माझं नाव अभिजित पाटील आहे. मी सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील आहे. पुढचं घेऊया प्रश्न 2 नंबरचा, तुमचं शिक्षण काय आहे? मी BA पर्यंत शिक्षण घेतलं आहे. याशिवाय मी NCC मध्ये पण सहभाग घेतलेला आहे. पुढचं घेऊया 3 नंबरचं. 3 नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला सैन्यात का जावंसं वाटतं? मला देशाची सेवा करण्याची इच्छा आहे आणि मला सर्वस्व अर्पण करण्याची प्रबळ इच्छा आहे म्हणून. पुढचं घेऊया 4 नंबरचं, तुम्हाला कधी एखाद्या कठीण प्रसंगाचा सामना करावा लागला आहे का, कसा केला? होय, एकदा शाळेत असताना मी मित्राला गंभीर दुखापत झाली, त्यावेळेस मी त्याला ताबडतोब डॉक्टरांकडे नेलं होतं. तुम्ही आपल्या कुटुंबाबद्दल काही सांगाल का? माझे कुटुंब 5 जणांचे आहे, आई, वडील, भाऊ आणि बहीण. असं सगळं व्यवस्थित सांगा. वडील शेतकरी आहेत. पुढचं घेऊया 6 नंबरचं, तुम्हाला देशातील कोणतीही समस्या जास्त चिंताजनक वाटते? मला सध्या देशातील सीमांची सुरक्षा, दहशतवाद आणि अंतर्गत सुरक्षेची चिंताजनक वाटचाल वाटते. पुढचं घेऊया, तुम्ही शारीरिकदृष्ट्या फिट राहण्यासाठी काय करता? मी सकाळी लवकर उठून धावणे, व्यायाम आणि योग करतो. याशिवाय पोहणे आणि सायकलिंग सारखे क्रीडा प्रकार करतो. पुढचं घेऊया 8 नंबरचं, तुम्हाला सहकार्यासाठी काम करण्यासाठी आवड आहे का? होय, मला सहकार्यांसाठी काम करण्याची खूप आवड आहे. ग्रुपमध्ये मला काम करायला आवडते. पुढचं घेऊया 9 नंबरचं, युद्धाच्या स्थितीत तुम्ही कोणता निर्णय घ्याल? युद्धाच्या स्थितीत मी शांतपणे परिस्थितीचं मूल्यांकन करून निर्णय घेईल, वरिष्ठांच्या आदेशांचे पालन करेल आणि सुरक्षेला प्राधान्य देईल. पुढचं घेऊया 10 नंबरचं, तुम्हाला नेतृत्व कसे करावे लागले आहे का? होय, शाळेच्या NCC कॅम्पमध्ये मला पथकाचं नेतृत्व करावं लागलं होतं. मी सर्वांचा विश्वास जिंकून पथकाचं यशस्वी नेतृत्व केलं होतं. 11 नंबर, शिस्तबद्धतेचे महत्त्व काय आहे? याच्यामध्ये शिस्तबद्धता पाळल्याने संघटनेत एकजूट राहते आणि कार्यक्षमतेत वाढ होते. पुढचं घेऊया 12 नंबरचं, तुम्हाला सैन्यातील कर्तव्याचे कोणते गुणधर्म महत्त्वाचे वाटतात? प्रामाणिकपणा, शिस्त, धैर्य आणि कर्तव्यनिष्ठा हे महत्त्वाचं आहे. या गुणांमुळे सैनिक आपल्या कर्तव्यात यश संपादन करतो. 13वा, एक आदर्श सैनिक कसा असावा? तर तो शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग असावा, तंदुरुस्त, फिट आणि धैर्यवान असावा. पुढचं घेऊया 14 नंबर, तुम्हाला सैन्यात प्रवेश मिळाला तर तुमच्या जीवनात काय बदल कराल? मी शिस्तबद्ध होईल, वेळेचं नियोजन करेल आणि देशसेवेसाठी तयार राहील. 15वं, आपल्यावर आलेली कोणती आव्हान तुम्हाला लक्षात राहते? हो, एकदा मी एका स्पर्धेत भाग घेतला, तिथे खूप तणाव आणि तयारीची कमी होती, पण मी हार न मानता कठोर परिश्रम केले. 16 नंबर, कर्तव्याबद्दल तुमचं मत काय आहे? कर्तव्य म्हणजे निस्वार्थपणे आणि प्रामाणिकपणे देशसेवा करणं आहे.
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा कृपया करून. 17 नंबर, सैन्यातील प्रशिक्षण कसे पार पडाल कसं वाटतं? मी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे तयार आहे. कठोर परिश्रम, शिस्त आणि प्रशिक्षणाची जिद्द यांचा उपयोग करून मी यशस्वीरित्या पार पडेल. 18 नंबर, देशातील सैनिकांची भूमिका काय वाटते? देशातील सैनिक हे राष्ट्राच्या सुरक्षेचे किल्लेदार आहेत. त्यांचे शौर्य, त्याग आणि निष्ठा यामुळे आपण स्वतंत्र सुरक्षित राहतो. 19 नंबर, तुमचे दीर्घकालीन उद्दिष्ट काय आहे? माझं दीर्घकालीन उद्दिष्ट म्हणजे सैन्यात उच्च पदावर पोहोचून देशाच्या सुरक्षेसाठी आणि विकासासाठी योगदान देणं आहे. शेवटचं घेऊया 20 नंबर. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. शेवटचं घेऊया, मुलाखतीसाठी आणखी काही तयारी केली आहे का? होय, मी सैनिक देशसेवेशी संबंधित सर्व महत्त्वाचे विषय, वर्तमान घडामोडी, शारीरिक चाचणीसाठी तयारी केलेली आहे. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.